छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त येथील शिवनेरी ट्रेकर्स असोसिएशन संस्थेच्या वतीने पर्यटन विभागाच्या सहयोगाने आयोजित शिवनेरी मॅरेथॉनला राज्यभरातील धावपटूंचा उदंड प्रतिसाद मिळाला. दरवर्षी शिवजयंतीच्या आदल्या रविवारी शिवनेरी ट्रेकर्समार्फत विविध स्थानिक संस्था, संघटनांच्या सहकार्याने राष्ट्रीय पातळीवरील शिवनेरी मॅरेथॉनचे आयोजन केले जाते. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी निसर्गरम्य थंड हवामानात दुतर्फा मशालींच्या प्रकाशात व खास झुंजरी पाहुणचारात धावणे ही एक पर्वणी असते. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मॅरेथॉनमध्ये सक्रिय सहभाग घेत धावपटूंचा उत्साह वाढवत झुंबा मैदान गाजवले. तर जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके तसेच विशेष पोलीस महासंचालक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी 5 किलोमीटर स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करत धावपटूंना प्रोत्साहन दिले. शिवनेरी मॅरेथॉनचे यशस्वी आयोजन करणाऱ्या शिवनेरी ट्रेकर्स व आयोजकांच्या सोबत असून त्यांचे मनोबल खचू देणार नाही, असा विश्वास माजी आमदार अतुल बेनके यांनी व्यक्त केला.
5 किलोमीटरची स्पर्धा घेत आहेत. 10 किलोमीटरच्या स्पर्धेत मारुती परशुराम खोडे यांनी स्पर्धा पूर्ण केली, त्यांचा आभार. लाडगे सर, आपला देखील आभार. कमले सर, आपला देखील आभार व्यक्त करतो सर. चला भगत सर, जोरात जोरात. नमस्कार सर. अतुल दादा बेनके, जुन्नर तालुक्याचे तालुका आमदार शिवनेरीचे.
शिवनेरी ट्रेकर्सने आयोजित केलेले शिवनेरी मॅरेथॉन तर हे थर्ड इयर आहे आणि त्याच्यामुळं जसं जसं वर्ष पुढचं वाढत चाललेलं आहे, तसं त्याच्यामधला उत्साह खूप वाढत चाललेला आहे. विशेषतः आपण जर पाहिलं तर जगभरातले जे मॅरेथॉनचे ट्रॅक्स असतात, त्याच्यामध्ये जगभरातले पर्यटक सहभागी होण्यासाठी त्या ट्रॅकचं एक सातत्य असतं की ज्याच्यामधून सगळ्या मॅरेथॉनला कळतं की इथला रूट खूप चांगला आहे. विशेषतः शिवनेरी आणि हा परिसर जर पाहिला तर इथला मॅरेथॉनसाठी अत्यंत पोषक असणारा हा रूट आहे आणि जगभरातले पर्यटक किंवा जगभरातले स्पर्धक, जगभरातले मॅरेथॉन प्रेमी याच्याकडे आकर्षित होत चाललेत आणि मग यावेळेस उत्साह तो अजून वाढत चालला आहे. जेव्हा तुम्ही मॅरेथॉनचा इतिहास जर पाहिला की जिथं आता सातारला होतात, काही पंजाबमध्ये होतात, काही साऊथच्या भागाकडे होतात, काही आता आपले महाबळेश्वरच्या बेल्टमध्ये तिथं जे होतात ते सातत्याचे 10-12 वर्षांनी ते रूट्स जेव्हा डेव्हलप होतात, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक त्याला नंतर परत त्याची जाहिरात करायला लागत नाही. फक्त ते स्पर्धक वाट बघत असतात की कधी ते येणार आहे. म्हणून हा इथल्या स्थानिक तरुणांचा जे सगळेजण आपले उद्योग व्यवसायामध्ये, शेतीमध्ये सहभागी आहेत, जे शिकलेले आहेत, त्यांना जगाचा अभ्यास आहे, ज्यांना स्पर्धा आमच्या क्रीडामध्ये आवड आहे, असे सर्व एकत्रित आले आणि त्यांनी हा चालू करण्याचा प्रयत्न केला. मला आठवते की पहिल्या वर्षी जेव्हा चालू केला तेव्हा सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून हे केला होता आणि त्यामध्ये मी पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं होतं. आणि नंतर शिवजयंती महोत्सव शासनाने मंगलप्रभात लोढा असताना, मंत्री असताना ते जेव्हा चालू करायचं ठरवलं, त्यामध्ये त्यांनी हे विविध अँगल केले होते की त्याच्यामध्ये एक स्पोर्ट्स एक अँगल होता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जी शौर्यगाथा आहे त्यांच्या तंदुरुस्तीशिवाय शक्य झाली नव्हती आणि म्हणून पहिलं तंदुरुस्त राहणं हे खूप गरजेचं आहे आणि हा संदेश पण त्याच्यातून द्यायचा होता. मागच्या वर्षी मिलेट इयर म्हणून नरेंद्र मोदींनी जे डिक्लेअर केलं तेव्हा मिलेट्सच्या बाबतीत जेवढे पदार्थ असतील त्याचा प्रसार या मॅरेथॉनच्या सगळ्या तरुणांनी आणि कृषी विभागाने एकत्रित येऊन ते केला होता आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने फंडिंगसुद्धा केलं होतं. तर ह्याही वर्षी या सगळ्या तरुणांचा उत्साह जो आहे तो महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि टुरिझम डिपार्टमेंटने आश्वासित केल्याप्रमाणे हे सगळ्या गोष्टी केल्या, पण त्याच्यात काय अडचणी आलेल्या आहेत, पण त्या अडचणीवर मात करून निश्चित प्रकारे यांचा उत्साह कमी होणार नाही याची काळजी घेणं मला गरजेचं आहे. विशेषतः आपल्या भूमीतलेच भुजबळ साहेब जे IG लेवलला आता काम करतात आणि त्या भूमीच्या, आपल्या या शिवनेरीच्या भूमीच्या प्रती जे काय मदत करण्याच्या भावनेतून काम करतात, ते जेव्हा आमच्यासारख्या तरुणांच्या आणि सगळ्यांच्या पाठीशी उभं राहतात, हे आमच्यासाठी खूपच प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि म्हणून ही जी मॅरेथॉन आहे आज खूपच त्याचा उत्साह खूप दांडगा आहे. खासदार अमोल कोल्हे पण याच्यामध्ये सहभागी झालेत, त्यांचा पण आम्हाला कायम असा सपोर्ट असतो. मागच्या वर्षी त्यांचा सपोर्ट होता. तर आम्ही सर्वजण तरुण अक्रॉस the party सगळेजण एकत्रित येऊन पुढे जाण्याच्या भूमिकेतून आम्ही
त्यावेळेस एक महत्वाची चर्चा 2 दिवस रंगली, त्यावेळेस निधीची कमतरता दिसते. मागच्या वेळेस 8 ते 9 कोटी आणि आता 4 कोटीवर आला. शिवजयंतीकडे किंवा सरकारचा दृष्टिकोन बदलत आहे, तुम्ही पण
नाही. आता विषय असा आहे की महाराष्ट्र सरकारने म्हणजे कुठली जरी पार्टी असली तर शिवजयंती महोत्सव अशाप्रमाणे साजरा करायचा की देशातले आणि जगातले शिवभक्त आणि पर्यटक इथल्या टुरिझमकडे आकर्षित होतील अशा प्रकारचं ते साजरा करायचं ठरलं होता. त्यामध्ये 2 वर्ष त्यांनी टेंट सिटी हा एक प्रयोग केला होता, पण ते टेंट सिटी फक्त त्या 4-5 दिवसासाठी सक्सेसफुल होऊ शकत नाही, त्याला ओव्हर the period जर ठेवलं तर ते होईल. म्हणून त्यांनी टेंट सिटी वगळल्यामुळं तो जो पार्ट आहे 9 कोटीचा तो बऱ्यापैकी कमी झाला. आणि राहिला विषय इतर सगळ्या गोष्टीचा, त्याच्यामध्ये पॉलिटिकल इंटरव्हेन्शन खूप मोठ्या प्रमाणात झाले आणि त्यामध्ये जे काय करेल ते मीच केलं पाहिजे अशा भावनेतून जर एखादा राजकीय व्यक्तिमत्व पुढे आला तर ह्या सगळ्याच शिवजयंती महोत्सवाला किंवा स्पर्धाला किंवा याला ते गालबोट लागतात. विशेषतः त्याच्यातून मी जर काय वेगळ्या पद्धतीने करायला गेलो तर ते परत अजून त्याच्यात हे होईल, म्हणून मी शांततेच्या आणि संयमाच्या भूमिकेतून पुढे जायचं. नेमकं आपल्याला साध्य काय करायचं, तर ही जी काय तरुण ही खचली नाही. शासनाची मदत त्याची आत्ता जरी थांबली असली तरी ही मुलं सगळी खचली नाही. यांनी स्वतःच्या खिशातून 50,000, 25,000, 1 लाख असे खर्च करून ही स्पर्धा भरवायची आणि आपलं पुढं बघताय. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या टुरिझम डिपार्टमेंटने आश्वासित केल्यानुसार याचं सगळं ब्रँडिंग केलं, त्याचे सगळे टी शर्ट छापले, त्याचे सगळे होर्डिंग्स लावले, त्याची सगळी जाहिरातसुद्धा केलेली आहे. आणि अशाप्रमाणे टुरिझम डिपार्टमेंटची ही तशी नैतिक जबाबदारी आहे की तिने अशा प्रमाणात एखाद्याच्या प्रेशरखाली येऊन बॅकआउट नाही व्हायला पाहिजे. पण ते बॅकआउट होणार नाही. हे आम्ही स्पर्धा यशस्वी करून दाखवली. हे आम्ही पर्यटन मंत्री, ह्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे ते रितसरची आम्ही दाद मागणार आहे. आणि आम्ही जे काय करतोय हे महाराष्ट्राचे भूमीसाठी करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर प्रत्येकाला आहे, त्याच्या शिवजयंतीच्या निमित्ताने करतोय. हे कोणाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, वैयक्तिक लाभासाठी नाही, वैयक्तिक प्रसिद्धीसाठी नाही. ही सगळी जे काय करतात ते पक्ष असं म्हणणार नाही, पण सगळेच तरुण आहेत ना. त्याच्यामध्ये शेती करणार आहे, त्याच्यामध्ये नोकरदार आहे, त्याच्यामध्ये पत्रकार आहे, त्याच्यामध्ये शिक्षक आहे, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आहेत. ही सगळी तरुण जे मुलं आहेत, त्याच्यामध्ये व्यापारी आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, ही सगळे एकत्रित येऊन पुढे करतात. आणि विशेषतः या जुन्नर तालुक्यामधले पर्यटन संस्था जेवढ्या आहेत ते सगळ्या पर्यटन संस्थेने एकत्रित येऊन केलं. It is not a party based agenda. म्हणून ते असं व्हायला नाही पाहिजे. आणि तुम्ही जरी नाही केली तरी आम्ही ती सिद्ध करून दाखवली. पण ह्या तरुणांचं मनोबल मी अतुल बेनके कदापिही खचून देणार नाही.